पलूसच्या युतीचा तिढा कायम, काँग्रेसचं मात्र आमचं ठरलंय. भाजप आणि राष्ट्रवादीत आता नगराध्यक्ष पदावरून वादळ. पलूस नगरपालिकेच्या 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठीची निवडणूक जाहीर झालेली. निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगलेली असून काँग्रेसकडून आमचं ठरलंय असा आत्मविश्वास व्यक्त होतो आहे. तर भाजप राष्ट्रवादी ajitpawar गट युतीत मात्र नगराध्यक्ष पदावरून तिढा सुटत नाही. पृथ्वीराज देशमुख आणि निलेश येसुगडे यांच्या उमेदवारीवरून संघर्ष निर्माण झालेला आहे. जिल्हास्तरावर हा प्रश्न न सुटल्याने आता निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या कोर्टात गेलेला असून शुक्रवारी मुंबईत निर्णायक बैठक होणार आहे. या गटात पलूस नगर परिषदेत गत निवडणूक तिरंगी अटीतटीची झाली होती. काँग्रेस, भाजपा आणि स्वाभिमानी विकास आघाडी अशी लढत झाली होती. या निवडणुकीत ही भाजपा आणि स्वाभिमानी आघाडी समझोता झालेला नाही, त्यामुळे इथे यावेळेस ही तिरंगी लढत झाली होती. निवडणुकीत काँग्रेसने एक हाती सत्ता प्राप्त केली होती. 18 जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत 12 नगरसेवक आणि जनतेतून पहिला नगराध्यक्षपद जिंकण्यात यश आलं होतं. यावेळी शरद लाड यांचा भाजप प्रवेश झाला असला तरी संग्राम देशमुख आणि पृथ्वीराज देशमुख यांच्यातील मतभेद कायम आहेत. त्यामुळे युती टिकते की तुटते हे आगामी बैठकीनंतर स्पष्ट होईल. राष्ट्रवादी ajitpawar गटाला 4 तर भाजपाला एकच जागा मिळाली होती. मात्र अवघ्या 2 महिन्यात राजकीय घडामोडी घडल्या आणि यात नाट्यमयरित्या भाजपच्या एका नगरसेवकाने काँग्रेसमध्ये प्रवेश केला तर काँग्रेसमधील एका नगरसेवकाने स्वाभिमानी आघाडीत प्रवेश केला. यंदा यावेळेस निलेश येसुगडे यांनी राष्ट्रवादी ajitpawar गटात प्रवेश केलेला आहे. आता या निवडणुकीत तोच कित्ता चालू असून भाजप आणि राष्ट्रवादीत आता नगराध्यक्ष पदावरून वादळ उठले आहे. हे वादळ काही केल्या शमत नाही. Bureau report, SBN Marathi, Palus.